होत आहे म्हणायचं. लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीला चांगली संधी त्यांनीच दिली आणि परमेश्वराने दिली, बरोबर आहे का नाही? खरं मामा? आणि सगळी लोक म्हणतात तू आम्हाला शिकवूच नको म्हणतात, सगळंच माहिती आहे म्हणतात आम्हाला, बरोबर आहे का नाही? आता निम्या लोकांना तसं वाटत असेल आम्हाला नको शिकवला का माहिती आहे सगळं म्हणतात, तू गप बस, आम्ही बरोबर कमळ दाबणार आहे, बरोबर आहे का नाही?
ही कुस्ती होणार आहे म्हणा, ही कुस्ती होणार आहे शंभर टक्के.
आणि हा हा बस का आमचं काम हा खरंच ना?
रागाला गेले ती माणसाला, रागाला गेले ती मग काय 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 सांगायचं?
उठून सांगा, उठून सांगा, काय खरं सांगा, काय काय झालं, उठून सांगा, उठून सांगा, खरं सांगा मामा काय झालं ते? हा
दहा मिनिटाला जी एक असतं काय, दहा मिनिटाला जी एक असतं.
हा
हा निवळ कमळ आणायचं कचा कचा कचा. त्यांना सुट्टी द्यायची नाही, काय व्हायचंय ते होऊन.
काय काय अशी परिस्थिती
आणि माझा ऐका गरीब भाऊ, तुमच्या पाया पडतो, त्यांना त्यांचा जागा लावाय.
कसं आहे बघा. आता इथल्याला सगळ्यांना बोलू वाटतंय, पण थोड्या काहीतरी आड हा
काय बोल वाटतंय, आई शपथ बोल वाटतंय यांना. काय बोलत नाही ती माणसं.
भैया
भैया तुम्ही तुम्ही म्हणता हीच होणार शंभर टक्के.
तालुक्यात प्रचाराला घ्या अशोकला.
आता इथल्या निम्या माणसांना बोलू वाटतंय, पण काय काय किरकोळ अडचणी, पण त्या अडचणी का नाही हो का, कुणाला उघड काम करता नाही ना आलं, काही अडचण नाही, बिलकुल उघड काम करू नका, पण गपचूप एवढं जी जोरात कमळ दाबा ना, एकशे वीस चा करंट लागला पाहिजे, आणि एकाला नाही दोघाला.
बायासाहेब, बायासाहेब,
आला का लक्षात? अहो काय ग्राह्य धरलं जातं लोकांना.
इथली इथली माणसं कुठल्याही अडचणीला घाबर.